बघा मित्रांनो, across किंवा across याचा अर्थ काय होतो की या बाजूकडून त्या बाजूकडे, समोरच्या बाजूला किंवा पलीकडच्या बाजूला. फॉर एक्झाम्पल की हा एक व्यक्ती आहे, मध्ये काहीतरी ऑब्स्टॅकल आहे आणि तो ह्या व्यक्ती याला त्याच्याकडे जायचं आहे, म्हणजे हा जो डिफरन्स आहे की हे क्रॉस करून त्याला इथे जायचं आहे, याचाच अर्थ across. पुन्हा एकदा उदाहरणार्थ आपण बघू. They walk across the street to the park. म्हणजेच काय की मध्ये काय आहे, रस्ता आहे, एक व्यक्ती इकडे आहे आणि त्याला हे क्रॉस करून या साईडला जायचं आहे, याचाच अर्थ या बाजूकडून त्या बाजूकडे. वाक्य बघा, They walk across the street to the park. ते रस्त्याच्या या बाजूकडून त्या बाजूकडे चालून पार्कमध्ये गेले. नेक्स्ट बघा, They swam across the river. ते नदीच्या या बाजूकडून त्या बाजूकडे पोहून गेले, म्हणजे अलीकडच्या, इथे पलीकडले आहे पण इथे अलीकडच्या बाजूला पाहिजे. The dog ran across the field. कुत्रा शेताच्या या बाजूकडून त्या बाजूकडे धावत होता. म्हणजे हा जो कुत्रा आहे की हा काय करतो, इथून इकडे, इथून इकडे असं तो धावत होता. ठीक आहे, नेक्स्ट वाक्य बघू. बघा, I saw her across the room. मी तिला खोलीच्या समोरच्या बाजूला पाहिले. म्हणजे हा जो व्यक्ती होता याची पोझिशन इथे होती, इथे रूम होता आणि इथे ती मुलगी होती. ठीक आहे, मी तिला खोलीच्या समोरच्या बाजूला पाहिले. They moved across the bridge. ते पुलाच्या अलीकडून पलीकडे गेले, म्हणजे या बाजूकडून त्या बाजूकडे गेले. इथे पण अलीकडे पाहिजे. Okay, next, he jumped across the gap between the two rocks. दोन रॉक्सचा मधला जो गॅप आहे तो क्रॉस करून तो व्यक्ती त्या साईडला गेला. म्हणजेच काय, तो दोन खडकांच्या समोरच्या बाजूला असलेल्या दरीत उडी मारून गेला किंवा दरीत दरीला तो क्रॉस करून गेला. ठीक आहे, next, she took the little boy across the road. तिने काय केलं, त्या छोट्या मुलाला रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला घेऊन गेली. ठीक आहे, नेक्स्ट बघा, The store is located across the street. दुकान रस्त्याच्या पलीकडे आहे.